थंडीला सुरुवात झाली का मार्केटमध्ये भरपूर पेरू येतात आणि पेरू म्हटलं तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आणि काही वेळा कसं भरपूर घरामध्ये पेरू असतात आणि त्याचा काहीतरी उपयोग करायची इच्छा होते. नमस्कार, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पेरूपासून तीन पद्धतीने रेसिपी बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. आता मी दोन असे मोठे असे पेरू घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मला तीन रेसिपी बनवायच्या आहेत. तीन रेसिपी म्हटलं तर मला जेवढं लागेल ना तेवढंच मी पेरू घेणार आहे. आणि जे पेरूचा आपण वापर करणार आहोत ना ते एकदम पिकलेलं पेरूसुद्धा घ्यायचं नाही आहे, जे आपल्याला असं थोडंसं पिकत आलेलं पेरू जे असते ते घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण हे पेरूचा ना देठ काढून घ्यायचं आहे मधला, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर पाठचा भागसुद्धा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. पेरू कापण्याच्या अगोदर मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. आता आपण ह्याचे दोन भाग करायचे आहेत, मध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ह्यातल्या बिया आहेत आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. बाकीचे सुद्धा सर्व मी असे काढून घेते. आता मी या सर्व पेरूमधल्या बिया आहेत ह्या काढून घेतल्या, तुम्ही बघू शकता. आणि ह्या बिया आहेत ना ह्याचा तुम्ही उपयोग करू शकता. लहान मुलं खातात, नाहीतर बऱ्याच जणांना नसेल आवडत तर फेकून द्या, नाहीतर अशा बिया खायलासुद्धा आवडतात, तर तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. आता मी बिया तर काढून घेतलेल्या आहेत. आता जेवढं मला लागेल ना तेवढ्याच मी ह्यातल्या पेरूच्या कापी घेणार आहे. आता मी सर्वप्रथम बनवणार आहे पेरूची चटणी. चटणी बनवण्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये लहान लहान तुकडे करून ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता मी जवळजवळ हे तीन पेरूचे तुकडे करून घेतले आहेत. आता ह्यामध्ये जवळजवळ मी सात ते आठ काजू घालते. त्यानंतर एक चमचा मिरची पावडर, तिखट तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया, जिरं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू घेतला आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे तो घालूया. आणि ह्यामध्ये घालते थोडीशी साखर. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवायचं म्हटलं तर एकदम बारीक फिरवायचं नाही आहे, आपल्याला जाडसर असं मागे पुढे बटन करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता ही सर्व चटणी आहे मी मिक्सरला थोडीशी जाडसर अशी फिरवून घेतलेली आहे. ह्या जागेवर जर का तुम्हाला मिक्सरला नसेल फिरवून घ्यायची तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता. आता ही सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. चटणी तर रेडी झाली आहे. आता चटणीला रेडी झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट द्यायची तडका. तडक्यासाठी आपल्याला घ्यायचे एक चमचा तेल आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला राई. एक पाव चमचा मी राई घालते, एक छोटा टेबलस्पून जिरं.
एक टेबलस्पून तीळ, हिंग पावडर पाव चमचा आणि कढीपत्ता. आता गरमागरम घालायचं आहे आपल्याला तडका. तडका घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. एकदम मस्त अशी रेडी झाली. आता आपण दुसरी पद्धत बघूया. दुसरी पद्धत बघण्यासाठी मी ह्यातले पेरू घेते आणि मी खिचणी घेतली आहे, प्लेट घेतली आहे. आता पेरू आहे आपण खिचून घेऊया. जेवढा लागेल तेवढा मी पेरू खिचून घेते. आता पेरू आहे ना हा मी सर्व खिचून घेतलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता एक बाउलमध्ये आपण पेरू सगळं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा शेंगदाण्याचा कूट, एक छोटा चमचा साखर, चवीनुसार मीठ. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे दही, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता आणि मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त दह्यामध्ये असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्यामध्ये ना मीठ वगैरे घातलं आहे ना ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आपण वरून द्यायचं आहे तडका. तडका देण्यासाठी मी एक चमचा मोठा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी राई घालूया. तेल आहे ना ते बऱ्यापैकी असं मस्त गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता ह्यामध्ये घालते पुन्हा जिरं, हिंग पावडर आणि हिरवी मिरची घेतली आहे. ही तिखट आहे त्याच्यामुळे मी थोडीशी घातली आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आता आपण गॅस बंद करायचा आणि ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता, एक चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची. आता तडका रेडी झालाय, आपण ह्यामध्ये घालूया, मिक्स करूया. आता ही सुद्धा चटणी रेडी झाली आहे. आता ह्यामध्ये आपण घालायची आहे कोथिंबीर, वरून थोडीशी अशी गार्निश करण्यासाठी कोथिंबीर घालायची. आणि अगोदर जी आपण चटणी केली होती ना ही ह्यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर. पद्धती मी तुम्हाला दाखवत. आता तिसरी पद्धत बघूया. तर आता हे सर्व पेरू आहे ना हे मी कट करून घेणार आहे. अगदी बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सर्व पेरू आहे ना हे मी बारीक कट करून घेतले, तुम्ही बघू शकता, असं बारीक एकदम करायचं. आता आपण ह्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, एक चमचा काळी मिरी पावडर, एक टेबलस्पून घातले आपण. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे घरगुती मसाला. घरगुती मसाला मी जो आपला वाडवळ पद्धतीने आहे तोच मी घालणार आहे. तुम्हाला जर का मसाला नसेल घालायचा तुम्ही ह्या जागेवर तुम्ही मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बटर, एक छोटा तुकडा म्हणजे एक चमचा जवळजवळ मी बटर घातलेला आहे. आणि अगदी थोडीशी अशी आपण साखर घालायची आहे, खूप नाही घालायची याच्यामध्ये, थोडीशी. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला मिक्स करता येत नसेल तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं, एखादी आपण प्लेट वगैरे घ्यायची, झाकण ठेवायचं आणि त्यानंतर अशी हलवून घ्यायची. त्या पद्धतीने मी आज तुम्हाला मस्त अशा तीन पद्धतीने पेरूच्या रेसिपी दाखवल्या. चवीला खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि सगळेजण आवडीने खातील. आणि आपल्याकडे अशाच आपल्या चॅनल खूप छान छान व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता ह्या याच्यामध्ये बटर घातलेलं आहे. तुम्हाला जर का बटर आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं तूप घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे सर्व मिक्स केले मी. आता तोंडी लावण्यासाठी खास मी ह्या तीन प्रकारच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आजच्या भागामध्ये मी खास तुम्हाला ज्यावेळेस आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि बऱ्याच जणांचे उपवास असतात, अशा वेळेस तोंडी लावण्यासाठी आणि खास मार्केटमध्ये पेरू येतात तर पेरूचा काय उपयोग केला जातो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी तीन पद पद्धतीने दाखवलेल्या आहे. तर पहिलं आपण दाखवलं आहे हे रायतं, जे खूप सुंदर झालेलं आहे रेडी. त्यानंतर आपण चटणी बनवलेली आहे, त्यानंतर कोशिंबीर. हे तिन्ही पदार्थ आहे ना तुम्ही करून बघा, खूप छान आणि टेस्टी होतात. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला ज्या तिन्ही कोशिंबीरच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, चटणीची रेसिपी दाखवली आहे, तर त्या तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या पेरूच्या रेसिपी कशा करायच्या त्या माहिती मिळेल आणि सुंदर अशा ह्या रेसिपी खायलासुद्धा मिळतील. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. बाय बाय, स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.